आजच्या एपिसोडची सुरुवातच एका अशा सीनने होते जो बघून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. रात्रीची वेळ आहे, बेडरूममध्ये मंद प्रकाश आहे आणि अर्णव सर बेडवर बसून ईश्वरीकडे एका वेगळ्याच नजरेने बघत आहेत. अर्णव सर ईश्वरीला अतिशय गंभीरपणे आणि प्रेमाने बोलतात, तू माझी फक्त जिम्मेदारी नाहीयेस, तर बायको आहेस माझी. हे ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. ती अर्णव सरांकडे बघतच राहते. तिला विश्वासच बसत नाहीये. ती लाजून पण हक्काने म्हणते, सर बोला ना, प्लीज बोला, आज तुम्हाला सांगावंच लागेल, खूप वाट बघितलीये मी या दिवसाची. अर्णव सर पुन्हा एकदा न डगमगता ईश्वरीच्या डोळ्यात बघून म्हणतात, तू बायको आहेस माझी. तू जरी मला तुझा नवरा मानत नसली तरी मी मानतो तुला माझी बायको. हे ऐकून ईश्वरीचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती लाजून म्हणते, सर एक सांगू का, मी तुम्हाला माझा नवरा मानायला लागलीये आता. दोघांमध्ये गोड शांतता पसरते. अर्णव सर हसून गुड नाईट म्हणतात आणि ईश्वरी लाजून ब्लँकेटमध्ये तोंड लपवते. ती मनातल्या मनात म्हणते, एवढं बोलूनही सरांना कळत नाहीये माझं त्यांच्यावर प्रेम आहे. सकाळचा प्रहर आणि मामीचा डाव. दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर एक नवीनच ड्रामा सुरू होतो. मामी ज्या नेहमी काहीतरी कारस्थान करत असतात त्या अंजलीला म्हणतात, अंजली, काल आपण बोललो त्याप्रमाणे स्टोअररूममधल्या सगळ्या जुन्या वस्तू काढून टाकूयात ना? अंजली भोळेपणाने हो म्हणते. मामी अर्णवला खोटं सांगतात, अरे घरात जुन्या आणि न वापरलेल्या वस्तू असल्या की नेगेटिव्हिटी पसरते, म्हणून भंगारवाल्याला बोलावलं आहे. अर्णव आधी चिडतो, पण अंजलीताई आणि होणाऱ्या बाळासाठी ते तयार होतात. ईश्वरी मात्र शंका येते. ती मनातल्या मनात म्हणते, या निगेटिव्ह माणसाला निगेटिव्ह वाईब्सचा त्रास होतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. राकेशचा तीन लाखांचा सौदा. घराच्या मागे स्टोअररूममध्ये राकेश एका डीलरशी व्यवहार करत असतो. हा सीन बघताना तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. राकेश त्या डीलरला म्हणतो, सामान नीट बघून घे, अँटिक माल आहे, सगळ्या चार लाखाचा तरी माल आहे, कमीत कमी तीन लाख तरी मला मिळालेच पाहिजेत, वरचे एक लाख तुला. तो डीलर हसून सौदा पक्का करतो. राकेश लबाडीने म्हणतो, आणि हो, कॅशच दे, पाचशेच्या नोटा हव्यात आणि बाहेर पैशांचा विषय निघालाच तर सांगायचं की तीस चाळीस हजारात व्यवहार झाला आहे. हे सगळं ईश्वरी कोपऱ्यात उभं राहून ऐकते. तिला राकेशचा खरा चेहरा दिसतो. ती रागाने स्वतःशीच बोलते, काहीही करून याला पैसे मिळू देणार नाही मी, हा सगळं पैशांसाठी करतोय. ईश्वरीचा मास्टर स्ट्रोक आणि राकेशची फजिती. जेव्हा सामान ट्रकमध्ये भरलं जातं तेव्हा ईश्वरी तिथे येते. राकेश डीलरकडून पैसे घेणार तेवढ्यात ईश्वरी त्याला थांबवते. ईश्वरी अतिशय निरागसपणे पण हुशारीने बोलते, जीजू, या सगळ्या जुन्या वस्तूंमुळे घरात नेगेटिव्हिटी येते ना, मग अशा वस्तू आपण का विकायच्या आणि त्याचे पैसे का घ्यायचे? मी काय म्हणते, आपण हे सगळं दानच करून टाकूयात, आपल्याला पुण्यच मिळेल ना?
मामी आणि राकेशचे चेहरे पडतात. अर्णव सर तिथे येतात. राकेश म्हणतो, अहो ईश्वरीजी, पण फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत राहत नाही. ईश्वरी त्यावर तोडगा काढते. ती म्हणते, बरोबर, पण आपल्याकडे काय कमी आहे जीजू? देवाची कृपा आहे सगळी. मग आपण बाळाचा विचार करून हे दानच करूयात. अर्णव सरांना ईश्वरीचं म्हणणं पटतं. ते राकेशला म्हणतात, बरोबर आहे ईश्वरीचं, आपण आपल्या हक्काचे पैसे का सोडायचे? पण ईश्वरी म्हणते तसं दान केल्याने पुण्य मिळेल. राकेशचा नाईलाज होतो. तो डीलरला पैसे परत देतो. पण ईश्वरी इथेच थांबत नाही. ती त्या गरीब हमालांकडे बघते आणि राकेशला विचारते, भिया, तुमच्या खिशात किती पैसे आहेत आत्ता? राकेश नाईलाजाने सांगतो, वीस हजार असतील. ईश्वरी हसून म्हणते, मग द्या ते पैसे. या गरीब कष्टकऱ्यांनी एवढं जाड सामान उचललं आहे, त्यांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपये बक्षीस द्या. राकेशचा जीव तिळतिळ तुटतो, पण अर्णव सर समोर असल्यामुळे त्याला स्वतःच्या खिशातले वीस हजार रुपये त्या हमालांना द्यावे लागतात. तीन लाख मिळण्याऐवजी राकेशला वीस हजारांचा फटका बसतो. ईश्वरीचा डान्स आणि अर्णवची स्माईल. हे सगळं झाल्यावर ईश्वरी घराच्या खिडकीतून उभे राहून राकेशकडे बघते आणि आनंदाने ढिंच्याक ढिंच्याक असा डान्स करायला लागते. तिचा तो निरागस आनंद आणि राकेशची जळजळ बघून अर्णव सर लांबूनच हसतात. अर्णव सर रूममध्ये येतात आणि ईश्वरीला विचारतात, हे काय चालू आहे? ईश्वरी उत्साहाने सांगते, सर, मी त्या राकेशला असा कोंडीत पकडलं ना, तुम्ही अंजलीताईचं अकाउंट स्वतःकडे घेतलं आणि मी राकेशला एक रुपयासुद्धा मिळू दिला नाही. अर्णव सर तिच्याकडे कौतुकाने बघतात आणि म्हणतात, गुड जॉब मिस इंदोर, पण तो खूप डेंजर माणूस आहे, तू काळजी घेत जा. ईश्वरी हक्काने म्हणते, तुम्ही आहात ना माझ्यासाठी, मग मला कसली काळजी? अर्णवचा रुद्रावतार. तिकडे बाहेर अर्णव राकेशला गाठतात. राकेश अर्णवला धमकवण्याचा प्रयत्न करतो, तुझ्या रक्ताने मी माझे हात खराब नाही करणार. अर्णव सर त्याचा शर्टचा कॉलर पकडतात आणि डोळ्यात डोळे घालून म्हणतात, मी असेपर्यंत ताईचं बाळ अनाथ नाही होणार. त्याचा मामा आहे ना, तू स्वतःची काळजी कर. जर पुन्हा माझ्या फॅमिलीच्या वाटेला गेला तर तुला सोडणार नाही. राकेश घाबरतो, पण वरकरणी नाटक करतो. मामीचा धक्का. एपिसोडच्या शेवटी सगळे घरात बसलेले असताना मामी आनंदाने विचारतात, झालं का काम? ते स्टोररूममधलं सामान गेलं का? ईश्वरी आनंदाने हो म्हणते. तेव्हा मामींच्या चेहऱ्याचा रंग उडतो. त्या घाबरून विचारतात, अगं, त्यात माझा एक महत्वाचा बॉक्स होता, तो पण गेला? ईश्वरी म्हणते, हो, सगळं गेलं. मामींना मोठा धक्का बसतो. त्या बॉक्समध्ये नक्की काय होतं हे रहस्य आता पुढच्या भागातच उलगडणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.